तिला पावडर पण नाही लावून दिली.
त्याला खाऊ घालते का? ए बाबी, खा ना, तुला खाऊ घालते.
तिला काय नाही, पावडर पण नाही लावली, ती पण काहीच पावडर नाही लावली. करणला तर फक्त एवढा.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला मी कालच्या व्हिडिओत सांगितलंच की महाशिवरात्रीच्या दिवशी पिहूचा birthday होता आणि उपवासाच्या दिवशी birthday आला, त्यामुळे शुभमने तो फ्रूट केक बनवला होता, म्हणजे टरबूज आणि द्राक्षेपासून. आणि तो माझ्या फ्रीजमध्ये ठेवला होता, कारण माझा डीप फ्रीज मोठा आहे ना फ्रीजर, त्यामुळे मग तिथे आणून ठेवला होता. तर तो घेऊन जाताना मी त्याचा व्हिडिओ शूट केला आणि त्या बड्डेसाठीच मग शुभमने तो फ्रूट केक दाखवला ना अगोदरचा, म्हणजे टरबूज आणि द्राक्षेपासून बनवलेला डॉल केक, तर तो बनवला होता, कारण उपवास असल्यामुळे केक कोणी खाणार नव्हतं, त्यामुळे मग आणि सगळ्यांनाच उपवास असतो महाशिवरात्रीचा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच. त्यामुळे मग त्यांनी ती आयडिया केली की टरबूजचा केक बनवला आणि त्याला द्राक्षेने डेकोरेट केलं आणि असं छानसं डेकोरेशन पण केलं होतं त्यांनी बॅकड्रॉपला आणि फोटोशूट केलेले फोटोज पण सगळे लावले होते. तर छान दिसत होतं डेकोरेशन पण छान आणि पिहूची पण छान मस्ती चालू होती. असा birthday कोणाचाच झाला नसेल असा birthday तिचा होतोय, म्हणजे एकदम Special birthday आहे हा. म्हणजे एकतर सगळ्यांना उपवास आणि त्यात केक तर तुम्ही पाहू शकताय की किती स्पेशल आहे. बॅक साईडला हा इथं केक ठेवलेला आहे, तर किती सुंदर दिसतोय. अगदी तिच्यासारखीच एक गोंडस परी बनवलेली आहे तिच्या मामानी आणि छान असा केक पण झाला आहे. मस्त birthday सेलिब्रेशन पण चालू आहे सगळ्यांचं, औक्षण वगैरे. आणि तुम्ही तिच्याकडं नोटीस करा, ती कशी कंटिन्यू बघते कोण मला काय करतंय. म्हणजे पहिल्या वर्षी लेकरांचं कसं असतं ना की त्यांना काही कळत नसतं, त्यांना वाटतं हे नेमकं चाललंय काय, ह्याच्यातच ते हे असतात, गोंधळलेले असतात की नेमकं चाललंय काय आणि कशामुळं हे होतंय. तर मस्त इथं फोटोज वगैरे पण काढणं चालू आहे. सगळ्यांनी छान छान तिच्यासाठी गिफ्ट्स आणले होते आणि मस्त औक्षण वगैरे सगळं, आणि ती पण एन्जॉय करत होती मेन म्हणजे. आणि लेकरांना तर नवल वाटतंच अशा काही गोष्टींचं, नवनवीन कपडे वगैरे, आणि त्यांना तर काही कळत पण नसतं मेन म्हणजे, त्यांना नुसतं खेळायचंच असतं, खेळायचं आणि म्हणजे तोंडात काही घालायचं, ह्याच्याशिवाय दुसरं तर काहीच कळत नसतं. पण हे सगळे तर आपलीच हौस. पण तिचं नशीब पण किती छान, तिचा महाशिवरात्रीच्या दिवशी birthday आला आहे. तर आणि आता कायम दरवर्षी तिचं असंच होणार आहे, मागे पुढे कुठंतरी महाशिवरात्रीच्याच दरम्यान तिचा birthday येणार आहे. कारण तिच्या मागच्या वर्षीचा तुम्ही जर माझा ब्लॉग पाहिला असेल ना, तर तिची बारी होती ना, ती त्या म्हणजे मागच्या वर्षी Mahashivratri च्या दिवशीच तिची बारी आली होती आणि तेव्हा पण असंच झालं होतं आणि ह्या आज पण तसंच झालं आहे. <laughs> तिचा birthday आला आहे महाशिवरात्रीच्या दिवशी. तर मस्त ती पण एन्जॉय करते आणि छान वाटतं ना असं काहीतरी देवाच्या काहीतरी स्पेशल दिवशी birthday आला, हे खूप म्हणजे ह्याची गोष्ट आहे छान अशी अभिमानाची. आणि त्यातल्या त्यात महादेवाचं म्हटलं तर विषयच वेगळा. आणि इथं आता मी पण ओवाळलं आहे तिला आणि पिल्लूचं तर चालू आहे इकडं तिकडं दंगा मस्ती. मस्त फोटोज वगैरे पण काढले आम्ही. आणि तिचं <laughs> नाचायचं, कारण बॅक साईडला गाणं चालू होते ना, तर तिचं नुसती नाचतीये आणि त्याच्यामुळेच मग मला व्हॉइस ओव्हर पण करता येतो आहे, कारण गाणे चालू असताना मला ते ओरिजिनल व्हॉइस टाकता नाही येत होता, म्हणून मग मी हे केलं, व्हॉइस ओव्हर करते. आणि गिफ्ट्स आले ना, लगेच ती पिशव्या बिशव्या साईडला करून लगेच ड्रेस वगैरे ते लगेच खोकं काढलं होतं तिने. आणि माझं गिफ्ट द्यायचं राहिलं होतं, कारण गिफ्ट मागेच राहिलं होतं, म्हणजे घरी आहो आणायला गेलते. कारण पिल्लूचं परत तोच गोंधळ झाला की नाही का मला पण पाहिजे. मग आणतानाच यांनी दोन असे घोडे आणले होते, एक तिच्यासाठी आणि एक त्याच्यासाठी, की कारण त्याने नको परत म्हणायला का मला पाहिजे तिचा म्हणून. आणि त्याला पण खूप आवडत होता ना, मग घ्यायचाच होता त्याला पण आम्हाला, तर मग त्याला पण एक आणला आणि तिला पण एक आणला होता आम्ही. आणि आता मग मी तिला ते देते, तर एकदम खुश झाली ती घोडा पाहून आणि तिला फार आवडला आणि <laughs> नाचतच होती एकदम. त्याला अशी मारत होती. तुम्ही पाहू शकता की किती खुश झाली ती घोड्याला बघून. तिला पण खेळण्यांचा खूप नाद आहे पिल्लूसारखाच. मग मी इथं खाली ठेवला, म्हटलं ती परत ना दुसऱ्यांना ओवाळूनच द्यायची नाही तो घोडा, तिच्याजवळच ठेवला, तर म्हणून मग खाली ठेवला. आणि मग आता बाकीचे पण सगळे ओवाळून घेत आहेत.
पिऊ.
ए, कापणार कसं पण ये.
ती डायरेक्ट खाणार आहे ती. तिला फक्त तिथं सोडायचं, ती बरोबर खाणार आहे.
तिथं सोड ग, सोड.
स्वतःच्याच हाताने खाईन ती आता. पिऊ घे.
सोड.
ए पिऊ, घे ते.
हा, तू केक इकडे सरकवा. तसं नाही, तसं नाही.
नाही नाही काकू, तो इकडे तोंड राहू दे.
अयो,
हॅपी birthday.
नाही झालं, नाही झालं अजून.
ती करणार आहे आता, तिला दिसलंय ना ते, आता ती घेईन तिला बरोबर.
अरे, हॅपी Birthday गाणं लाव ना विनू.
विनू, तिथं लाव ग.
आ, वडा जोरात जोरात जोरात. हा, झाला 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 झाला. मग काय खाती ती?
नाही, टरबूज आहे मम्मी, टरबूज आहे.
नाही, झालं झालं सर.
मग धर पिऊ राणी, घे, खा. तिला तोडून दे वैष्णवी ते थोडस, लय नको देऊ हा, लय थंड आहे. धर इकडं पिऊ बघ, ए पिऊ.
झाला. Happy birthday to you, happy birthday dear Pihu, happy birthday to you.
तर अशा पद्धतीने तिचा छान असा युनिक birthday सेलिब्रेट झाला. तर सगळेजण आलेले होते मस्त, कॉलनीतले वगैरे सगळे बोलवले होते बड्डेला. तर ते सगळेजण बसलेले आहेत आणि इथे शुभम तिचे फोटो काढतोय आणि ती पण मस्त मस्ती करत होती, छान फोटो काढत होती, एन्जॉय केला तिने. एकदम पिल्लूसारखीच आहे ती. ती रडली पण नाही. म्हणजे माझा पिल्लू ना, तो पण त्याच्या पहिल्या बड्डेला बिलकुल रडला नव्हता. अक्षरशः सगळे नवल करत होते की हा कसलाच रडला नाही, कारण बाकीचे दुसरे लेकरं वगैरे असतात ना, तर ते इतके रडतात ना, पण माझं पिल्लू पण नव्हता रडला आणि ही पण नाही रडली बड्डेला. काय काय माहिती, मे बी त्यांना पण हौस असावी त्यांच्या बड्डेची. आणि तर त्यामुळे आणि इथं ना इथं चाललं आहे आता बाकीचं सगळं. त्या आता जेवायला बसवतील सगळ्यांना. त्या अगोदर सगळ्यांचे फोटोज वगैरे काढून घेतले. आणि हिचं चालू आहे नुसतं टरबूज खायचं काम, तिला फार आवडतं टरबूज. आणि मस्त केकचं खाऊन घेतलं आणि म्हणून तिचा फेवरेट टरबूजचाच केक बनवला होता आणि केक पण छान झाला होता. तर तुम्हाला केक कसा वाटला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर तिचं एक साईडला नाचण्याचं काम चालू आहे आणि एक साईडला टरबूज खाते आणि छान दिसत होती आज. आणि त्यानंतर मग बाकी सगळे इथे जेवायला पण बसणार होते, म्हणून ती तयारी चालू झालेली आहे सगळ्यांची. त्या अगोदर सगळे गिफ्ट वगैरे देतील. आणि हिच्या बड्डेचा आनंद सगळ्यात जास्त हिलाच झाला आहे असं वाटतंय तिच्याकडे बघून. तुम्ही पण बघू शकताय की ती कशी नाचतीये, कसं एन्जॉय करतीये, मस्त तिला पण मजा वाटतीये. आणि तिच्यासोबत सगळ्यांनी फोटोज काढून घेतले, तर मी पण एक दोन फोटोज काढून घेतले तिच्यासोबत. आणि एकदम छान राहिली ती, काहीच रडली वगैरे नाही. तर जगा वेगळा बड्डे झालेला आहे आज, म्हणजे उपवास बड्डे आपण म्हणू शकतो, उपवासाचा बड्डे. आणि हिचं ना नुसतं खाण्यात लक्ष आहे. मी पिल्लूसोबत आणि तिच्यासोबत पण फोटो वगैरे काढले. तर छान एन्जॉय केला आम्ही. ही त्याला म्हणते खा खा, पण त्याला नाही आवडत, तो माझ्यावरच गेलेला आहे, त्याला फ्रूट्स जास्त आवडतच नाहीत. आणि आता हिचं त्याला दिलं अगोदर ना, तो नाही म्हणला, तर परत सुरू झालं की आपलं आपलं खाऊन. यानंतर मग सगळे जेवायला बसले. तर जेवणामध्ये मेनू होता साबुदाण्याची खिचडी, शेंगदाणे आणि हिरवी मिरची घातलेले दही, खव्याची खीर, बटाटा आणि केळीचे चिप्स आणि रसना वगैरे पण होता अगोदर. तर असा मेनू होता. आणि नंतर मी बड्डे गर्लला इथं घेऊन बसलेले. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि बड्डे कसा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.